आघाडीच्या आंदोलनावरून Raj Thackeray यांनी निशाणा साधलाय. शरद पवार यांनी कार्यकर्त्यांना शपथ दिली, यावरूनही शपथा कसल्या घेता असं म्हणत राज ठाकरेंनी पवारांना सुनावलं.
प्रश्न असा आहे ना की ह्या सगळ्या गोष्टी जे आज बंद पुकारला होता ना ज्यांनी, त्यांच्याही काळात आहेत, बरोबर की नाही? आणि आजही आहेत. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे, आत्ता जे रोजच्या रोज वर्तमानपत्रामध्ये जे सुरू आहे, आज इथे झाला, आज इथे झाला, आज इथे झाला, काही राजकारण आहे का त्याच्या मागे? येणाऱ्या निवडणुका आहेत का त्याच्या मागे?
या राज्यामध्ये अत्याचार खपवून घेणार नाही अशी कार्यकर्त्यांसोबत त्यांनी शपथ घ्यावी शरद पवार साहेब.
अत्याचार कसले अत्याचार?
महिलांवर होत असलेले अत्याचार अशा पद्धतीने.
तुमच्या हातात ज्यावेळेला सरकार येतात त्यावेळेला ह्या गोष्टी करा ना, असल्या शपथा कसल्या घेताय? प्रश्न असा आहे ना की ह्या सगळ्या गोष्टी जे आज बंद पुकारला होता ना ज्यांनी, त्यांच्याही काळात आहेत, बरोबर की नाही? आणि आजही आहेत. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे, आत्ता जे रोजच्या रोज वर्तमानपत्रामध्ये जे सुरू आहे, आज इथे झाला, आज इथे झाला, आज इथे झाला, काही राजकारण आहे का त्याच्या मागे? येणाऱ्या निवडणुका आहेत का त्याच्या मागे? आपल्याला विषय काय संपवायचा आहे? ही गोष्ट होता कामा नये महाराष्ट्रामध्ये, ह्या विषय आपला महत्त्वाचा आहे ना.